नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण इंदोर या ठिकाणी आहोत. या ठिकाणी आपल्यासोबत एक विद्यार्थिनी आहे, जिने काहीतरी विशेष असं कौतुकास्पद कार्य केलेलं आहे. इंदोरी आणि मावळ तालुक्यात सुद्धा सध्या तिचं नाव होत आहे. काय वेगळं पण आहे, आपण तिच्याकडे नेमकं जाणून घेऊया. अं, बाळा, तुझं नाव सांग.
माझं नाव राशी रोहन कारंडे.
बरं, आणि राहायला कुठे आहेस तू?
मी इंदोरी बायपास रोड.
बरं, आणि शाळा कोणती आहे तुझी?
मी कांतीलाल शहा विद्यालयामध्ये शिकते.
कितवीला आहेस तू आत्ता?
नववी.
बरं, आता तू एक अ, काहीतरी वेगळं पण केलं, नक्की काय सांगशील? तुझ्या शब्दात सांग, काय वेगळं पण आहे तुझ्यामध्ये? कोणती तुला आत्ता एक सर्टिफिकेट मिळालं, प्रमाणपत्र मिळालं, जेणेकरून तुला खूप ठिकाणी अभिनंदनाचे फोन मेसेज येतात, ते काय सांगशील?
मी म्हणजे महाराजांच्या काळातली जी भाषा होती, म्हणजे भाषा नाही ॲक्च्युली लिपी होती, ज्याच्यात महाराज पत्र वगैरे लिहायचे, म्हणजे तेव्हाचा सगळा व्यवहार त्या मोडी लिपीमध्ये चालायचा.
बरं.
तर ती मोडी लिपी म्हणजे मला येते आता वाचता.
बरं.
आणि त्याच्यासाठी मला पुराभिलेख संचालयातर्फे सर्टिफिकेट आलं आहे गव्हर्मेंटचं.
बरं, हे बरं, ठीक. आता हे प्रमाणपत्र पाहू शकता आपण. याच्यामध्ये वरती लिहिलं आहे मराठीमध्ये आणि त्याच्यानंतर खालील जी जी लिपी दिसते ही मोडी लिपी आहे ना?
हो.
मग त्याच्यात मोडी लिपी तू वाचून दाखवशील का, काय लिहिलं आहे याच्यामध्ये?
प्रमाणित करण्यात येत आहे की श्री श्रीमत नाही श्री श्रीमती राशी रोहन कारंडे यांनी पुराभिलेख संचालयाने नाही यांना पुराभिलेख संचालयाने दिनांक दहा डिसेंबर दोन हजार पंचवीस ते एकोणीस डिसेंबर
सप्टेंबर सप्टेंबरपर्यंत
नाही सप्टेंबर ओके मुंबई येथे मुंबई मुंबई येथे नाही मुंबई आयोजित केलेल्या कुठे गेलं आयोजित केलेल्या मोडीलिपी प्रशिक्षण सत्रा सत्रात भाग घेतल्या घेतला होता व त्यात ते त्या त्रि तृतीय श्रेणीत उत्तीर्ण झाल्याने याबद्दल.
हं. मुंबई येथे, हां, येथे आयोजित केलेल्या मोडी लिपी होता. बरं बरं, थोडक्यात म्हणजे तिने जी मोडी लिपीची स्पर्धा होती किंवा जे त्या ठिकाणी अनेक स्पर्धक आले होते की ज्यांना भाषा अवगत आहे, त्याच्यामध्ये तिने भाग घेतला, त्याच्यामध्ये तिला तृतीय क्रमांकाचं पारितोषिक मिळालं आणि हे थोडक्यात त्याला प्रमाणपत्र भेटले महाराष्ट्र शासनाकडून. तर ही मोडी लिपी नक्की काय आणि ती भाषा कशी शिकली तू, कसं काय सांगशील तू मोडी लिपीबद्दल, काय सांगू शकशील?
म्हणजे मोडी लिपी एक अशी लिपी आहे की त्या महाराजांच्या काळात सगळा व्यवहार, सगळं कारभार म्हणजे सातबारा किंवा बखर, हां म्हणजे ते सगळं मोडी लिपीत लिहिलं जायचं.
जे काय कागदपत्र असतील ते. बर
आणि म्हणजे मला हे शिकावंसं वाटलं कारण मी तसं म्हणजे मी एक दुर्ग संवर्धनचं कार्य करते.
बर
आमची प्रतिष्ठान आहे शिवगंध प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य.
बर
तर त्या त्यांच्यासोबत आम्ही म्हणजे ते प्रतिष्ठानसोबत आम्ही गडकिल्ल्यांवर जातो. तिकडं गेल्यानंतर मग असं ते म्हणजे आधी लिहिलेलं असतं ना कोरीव दगडांवरती वगैरे, मग तिथं गेल्यावर असं वाटायचं की हे काय लिहिलं आहे आणि हे ह्याच्यामध्ये मोडी लिपीबद्दल कोणालाच माहीत नसायचं की हे काय लिहिलं आहे, कोणत्या भाषेत लिहिलं आहे.
बर बर
तर म्हणजे मी विचारलं की म्हणायचे मला नाही माहिती, म्हणजे
म्हणजे बऱ्याच लोकांना तू विचारायचे नक्की काय लिहिलंय ते. बर
मग ते माहीत नसायचं बऱ्याच लोकांना. तर मग मला असं वाटायला लागलं की हे शिकावं शिकावं. त्यात मग माझा मामा आहे अमोल ढायबर, ते तो मोडी लिपीमध्ये एकदम म्हणजे प्रोफेशनल मोडी वाचक आहेत ते.
बर
तर मी त्यांना विचारलं की मला पण शिकायची ही मोडी लिपी म्हणजे काय असतं ते. मग त्यांनी मला सांगितलं. म्हणजे माझी मोडी लिपीची सुरुवात त्यांच्याकडून झालेली. मग त्यांच्याकडून शिकून शिकून मग थोडंफार यायला लागलं. मग मला अचानक एक दिवस मेसेज आला की मुंबईमध्ये परीक्षा होणार आहे मोडी लिपीची वगैरे.
बर
मग मी तेव्हा मग तिकडे गेले मुंबईला. मग माझ्या मावशीकडे राहिलेले, मग तिथं अभ्यास वगैरे. ॲक्च्युली त्यांची दहा दिवसाचा क्लास होता आधी मोडी लिपीचा आणि मग अकराव्या दिवशी परीक्षा होती. मग तिथं अटेंडन्स दिली मी, पूर्ण अभ्यास केला तिकडचा आणि मग परीक्षा दिली आणि मग त्याच्यात उत्तीर्ण झाले.
थोडक्यात प्रशिक्षण असं कोणतंच घेतलेलं नाही तू?
नाही,
साधारण बारा ते तेरा वर्षाची मुलगी असेल, आठवी नववीला असं आहे मुलगी ती. आणि फक्त म्हणजे आपण विशेष सांगू शकतो की अनेक नागरिकांना मोडी लिपी म्हणजे काय, खरं तर थोडक्यात मला सुद्धा जास्त नॉलेज नाही त्याच्याबद्दल, पण तू हिच्याकडनं ऐकलं तर मला जाणवलं की ज्यावेळेस महाराजांच्या काळात किंवा त्याच्या आधी जी काही कागदपत्र असेल, जसं सध्या आपण मराठी आहे, हिंदी आहे, अशा वेगवेगळ्या भाषा आहेत, परंतु ते मोडी लिपीमध्ये असायचे आणि त्याचं प्रशिक्षण घेतात तिला सर्टिफिकेटसुद्धा मिळालं आहे. म्हणजे असं खरं तर एक विद्यार्थिनी आपल्या संपूर्ण मावळ तालुक्यामध्ये कौतुकास्पद गोष्ट आहे. बरं, पुढं जाऊन तुझं काय काय इच्छा आहे करिअर करण्याची, काय असं काय सांगशील?
म्हणजे आता मला ह्याच्यातच करिअर करायचं आहे, कारण की जे आपल्या तळेगावमध्ये पण डॉक्युमेंट्स वगैरे आहेत मोडी लिपीमध्ये लिहिलेले, तर ते म्हणजे त्याच्यात आत्ता किती सारा इतिहास लपला हे कोणालाच माहीत नाही, कारण की ते डॉक्युमेंट्स अजून कोणीच वाचलेले नाही आहेत.
बरं. बरं.
मग मला ते वाचायचे आहेत. म्हणजे ह्याच्यात मी करिअर म्हणा किंवा काही, पण मला ह्याच्यात पुढं जायचं आहे की मला ते सगळं वाचायचं आहे, ते त्याच्यात दडलेले रहस्य बाहेर काढायचं आहे, बस असं.
ओके, नक्कीच. तळेगाव टाईम्स न्यूजमार्फत मी असं आवाहन करतो की असे जे विद्यार्थिनी म्हणजे आठवी नववीचे विद्यार्थिनी शालेय अभ्यास करून जर असं वेगळं पण काही जर जपत असेल तर नक्कीच आपण आम्हाला संपर्क करू शकता. कारण विद्यार्थ्यांमध्ये सध्या आता प्रचंड एक वेगळं पण आहे, कारण फक्त अभ्यास न करता त्यांच्याकडे वेगळीसुद्धा कला आहे, तर ती आपण तळेगाव टाईम्स न्यूजमार्फत नक्कीच बाहेर काढण्याचा प्रयत्न करत आहोत. तुझा धन्यवाद आणि तुला पुढील जे काही कार्य करता आहे त्याच्याबद्दल तुला हार्दिक अभिनंदन आणि शुभेच्छा.
धन्यवाद.
ओके.